भोकरदन आणि शहर परिसरामध्ये नैसर्गिकरित्या पाण्याची समस्या सध्या उन्हाळ्यामुळे आणि दुष्काळामुळे झालेली आहे. पण ही समस्या अधिक गंभीर एक आर्टिफिशियल पद्धतीनं तयार करण्यात आलेली आहे असं मला वाटतं. खडकपूर्णाची योजना जर कार्यान्वित झाली, जी की आमचे नेते राजाभाऊ देशमुख आणि काँग्रेसचे भूतपूर्व नेते अब्दुलजी सत्तार साहेब यांच्या प्रयत्नातून खडकपूर्णाची एक अशक्यप्राय योजना भोकरदनची तहान भागवण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. पण फक्त लाईन बिल कोणी भरायचा असं छोट्याशा मुद्द्यावरून ती ल योजना बारगळण्यात आली. लाईन बिलचा विषय काहीतरी तीस ते चाळीस लाखाचा आहे आणि कोट्यवधी रुपये त्या टँकरवरती खर्च करण्यात येत आहे. प्रत्यक्षात तितके टँकर येऊ लागले का याच्यावरच मोठं प्रश्नचिन्ह आहे. फक्त प्रशासन, राजकारणी आणि भ्र टँकर लॉबी यांच्या भ्रष्टाचाराच्या असलेल्या संबंधामुळे टँकर तयार करण्यात आले आणि त्याचं सगळं एकूण चालू आहे. इतके टँकर जर खरोखर चालू आहे तर शहराची ताण भागायला हवी होती, जी भागत नाही आहे. काल परवा आमचे नेते विजयजी वडेट्टीवार साहेब कलेक्टरांना, आयुक्तांना भेटून गेले. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे मोटरसायकलवर जी पी एस लावून टँकर पोहोचल्याचं एक भासवण्यात येऊ लागलं. याच्यावरही आम्ही पुढच्या काळात आवाज उचलणार आहोत. पण प्रशासना जर प्रशासनानं जर मनामध्ये आणलं तर भोकरदनकरांची तहान निश्चितच भागू शकते.
काय नाव आहे सर आपलं?
राहुल देशमुख, अध्यक्ष, जिल्हा युवक काँग्रेस, जालना.